त्यावेळेस मला लक्षात आलं की धनगर समाजाचं जे दुःख आहे ते दुःख शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात इथं रेणापूर नाक्यावर रस्ता रोको झाला पाहिजे. आणि मी त्याच दिवशी आमचे शहराध्यक्ष मनोज चाचा अभंगे यांना त्याविषयी बोललो की सर्वात मोठं आंदोलन या ठिकाणी झालं पाहिजे. आणि आज या रेणापूर नाक्यावर एवढ्या मोठ्या आंदोलनामध्ये सामील होताना मला अभिमान वाटतोय की आमचा धनगर बांधव हा त्याच्या मेंढ्यासहित पेटून उठलेला आहे. या शासनाचं काय झालं माहिती आहे का? मी त्या दिवशी बोललो, आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांचेच मंत्री काही उपोषणकर्त्याला जाऊन सांगतात की मुख्यमंत्री तुमचाच आहे. दुःख वाटतं या लोकशाहीचं. अहो, मुख्यमंत्री हा कोणाचा सोयरा असू शकतो का? कुठल्या जातीचा असू शकतो का? तो लोकशाहीच्या महाराष्ट्रातील सर्वोच्च पदावर बसलेला व्यक्ती आहे. त्याला जात धर्म असू शकत नाही. परंतु या मुख्यमंत्र्याचं ध्येय आणि धोरण हे अल्पसंख्याक विरोधी आहे, मी जाहीरपणे सांगतो. हा व्यक्ती फक्त आणि फक्त ऑटो चालकापासून तिथपर्यंत गेला, याचा कुठलाही लोकशाहीचा, संविधानाचा, घटनेचा, सामाजिक न्यायाचा अभ्यास नाही. याला फक्त आपणाला गद्दार लोकांनी म्हणू नये, कारण हा स्वतःच्या बापाचा झाला नाही, बाळासाहेबाचा. पन्नास खोके एकदम ओके ही बदनामी राज्यातली थांबली पाहिजे, म्हणून यांनी अशा प्रकारे समाजाला तिष्ठत ठेवलेला आहे. तुम्हाला कळत नाही का, या धनगर समाजाचा फक्त अंमलबजावणीचा विषय आहे. एस टी मध्ये फक्त अंमलबजावणी करायची आहे. धनगड आणि धनगर हे अपभ्रंश आहे. बडोदा आणि बडोदा या प्रकारामधला हा अपभ्रंश आहे. एवढी बारीकशी गोष्ट, एवढं बारीकसा तुम्हाला विधानसभेमध्ये, विधान भवनामध्ये जी आर काढायचा आहे. नवीन आरक्षण नाही आहे, फक्त अंमलबजावणी करायची आहे आणि आमच्या एसटीच्या धनगर बांधवांना एसटी मध्ये मानानं बसवायचं. हे शासन जर एवढंच करत नसेल तर माझं धनगर बांधवांना आव्हान आहे की पेटवून उठा, आपली ताकद दाखवा. आपणही कोणाला कमी नाही. सामाजिक न्याय असो, अल्पसंख्याक असो, आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून महाराष्ट्रावर तुमच्या सोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.